तिकडं त्या ते त्यांच्याकडे बघून बोला. हा, तिकडे बघून.
हॅलो, मी अनिता तात्याबा कोडलकर बोलते. इथं आमचं मतदान व्हायचं होतं, ते झालं नाही. आमच्यावर अन्याय झाला, ही शासनानेच केला. कारण तर आम्हाला इथं मतदान बॅलेट पेपरवर घ्यायचं होतं, ते घेऊन दिलं नाही. आमच्यावर दबाव आणला, आमच्यात अन्याय झाला आमच्यावर. कारण तर इथं सगळी पोलीस दमदाटी देऊन घरी नोटीस पाठवून गुन्हा दाखल करू म्हणत होते. हे आमच्या गावाला अन्याय आहे. हे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महामानवाला महावंदना करून मी चार शब्द सांगत आहे. इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व ग्रामस्थांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं. चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं. हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं. काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं. हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं. थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला. थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला. स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं. निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं. गुन्हा EVM विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला. असा काय आम्ही गुन्हा केला होता? काय आंदोलन केली होती? चिडचिड झाली होती? इथं नेमका प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन सरकारनं विकत घेतलं आहे का? हा माझा सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. न्यायाविरुद्ध लढण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं. त्यावेळी शेणच झेललं होतं.
वर्ष गेले होते. असा EVM विरुद्ध जर उठा उठवायचा असेल तर गावोगाव उठवून चालणार नाही. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मी एवढंच म्हणेल की नाद नाही करायचा आमच्या गावात. एवढं बोलून मी माझं छोटस मनोगत संपवते.
आपलं मनोगत अतिशय थोडक्यात EVM बद्दलच फक्त बोलायचं, काय मतदान झालंय ते फक्त EVM बद्दल बोला, साहेबांना वेळ कमी.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्यावेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं. EVM मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला, म्हणून सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं. हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. EVM हटवा, देश बचावा एवढंच मी सांगू शकते. आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे. धन्यवाद.
आणखी कोण बोलणार आहे? आणखी कोण बोलते? बोले. अतिशय कमी वेळेमध्ये आपण फक्त EVM बद्दल जे काय बोलायचे ते फक्त बोल.
आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय भैया, माझं नाव विलास आदरट, मारकडवाडी. पवार साहेब लोकसभेला माढा मतदारसंघातून उभा राहिले, त्यावेळी इथनं अतिशय बहुमतानं आम्ही इथं मतदान केलं. विजयदादा उभं राहिले त्यावेळी इथून लीड होतं, धैर्यशील भैयांना लीड होतं, पुन्हा त्या आपल्या जानकर साहेबांना लीड होतं. मग आताच काय काय त्या EVM ला भूत लागलं का काय असं वाटायला लागलंय मला. तर जे मतदान झाले ते अतिशय चुकीचं आहे. साहेब, तुम्ही लढा द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अतिशय म्हणजे ही गाव जाऊ शकणार नाही, विरोधात मत जाणारच नाही. गेलं कसं 200-300 मतं ठीक आहे, पण इतकी मतं जाणार नाहीत. त्यामुळं तुम्ही आमचं EVM वर संशयच आहे. अख्ख्या महाराष्ट्रात साहेबांचंच कालचं स्टेटमेंट आहे, 72 लाख मतं राष्ट्रवादीला पडली, आमदार 10 निवडून आलं, 54 लाख मतं पडली, अजितदादाचं 47 आमदार निवडून आलं. केवढी तफावत ही सगळ्यांनी लक्षात घेऊन आम्हाला मदत करावी. साहेब, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही लढा द्यायला तयार आहे. EVM बद्दल आमचा संशयच आहे. इथून पुढं आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचंय अशी विनंती करतो आणि थांबतो.
गावातील ग्रामस्थांनी फक्त ईव्हीएम बद्दल आपली काय शंका आहे ती अतिशय थोडक्या शब्दामध्ये सांगायचं आहे. उभा राहायचं, नाव सांगायचं आणि थोडक्यात प्रतिक्रिया व्यक्त करायची. काय घडलाय, काय आक्रोश आहे?
तिथंच राहू दे, हलवू नका त्यांना. त्यांच्या हातात हातात माईक द्या सर. नाही, ते करतायत ऍडजस्ट.
शंकरराव मोहिते पाटलापासून मारकडवाडी लाडकी होती शंकरराव मोहिते पाटलाची. नानासाहेब देशमुख कारखाना आणला तेव्हा केवढं परिचय केलं आणि आता जानकर उभा राहिला की मत का कमी पडली? विजयदादाला पहिल्यापासूनच मत पडते ती जास्त आणि आजच का कमी पडली?
काही तरुण कार्यकर्ते आपल्याशी बोलतील. राजा, ईव्हीएम बद्दल फक्त बोलायचं.
मी राजाभाऊ मारकड, मारकडवाडी. के त्यांचं असं मत आहे की आमच्या विकासाला मत पडलेले आहे ते. तर त्या मला मीडिया समोर असं आव्हान करायचं आहे की काय मारकडवाडीत असा विकास केलाय म्हणून तुम्ही मतदान म्हणजे तिकडं त्यांना जास्त गेले, की त्यांनी सिद्ध करावं 22 कोटीचं काम केलेलं. फक्त 3 कोटीचा हिशेब द्यावा मला, 3 कोटी. आणि आमचा त्याच्यामुळं ईव्हीएम वर शंका आहे म्हणून बॅलेट पेपरवर आमच्या सगळ्या अख्ख्या गावाचं मत आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे.
आणखी कोणाला बोलायचं असेल? पाठीमागे कॅमेरे फिरतायत का? हा, थांबा. या ठिकाणी काही तरुण वर्गाचा आक्रोश सुद्धा या ठिकाणी मीडियाच्या समोर जाऊ द्या. या ठिकाणी बोलताय.
मी मधुकर बाबू नरळे बोलतोय. माझ्या पुढं मताला कोण होतं ही मला सांगता येणार नाही, पण मी मत केलं तुतारीला आणि त्या काचातनं बघितलं तर राम सातपुते नाव आलतं.
साहेब, आज या ठिकाणी हा जो ईव्हीएम हटाव देश बचाव, देश बचाव हा नारा घेऊन तुम्ही आमच्या मारकडवाडीत आला, आभारी आहोत आम्ही तुमचं. परंतु 29 नोव्हेंबर रोजी भैयासाहेब आम्ही तहसील कचेरीला निवेदन दिलं.
आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही 3 डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया राबवली. त्या अगोदर आमच्यावरती जमावबंदीचा तो आदेश जारी झाला. मतदान प्रक्रिये दिवशी सकाळी 10 वाजता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सूचना केल्या की बाबा हो, हा जमावबंदीचा आदेश आहे, तुम्हाला पुढे काही प्रक्रिया करता येणार नाही. एकही मतदान प्रक्रिया झाली तरी तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, पुढली कारवाई होईल. ठीक आहे, आम्ही प्रशासनाचा 100% आदर केला, त्यांच्या नियमाचं कोणत्याही प्रकारचं उल्लंघन केलं नाही, आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि आमची मतदान प्रक्रिया थांबली. परंतु असं काय साहेब आम्ही केलं होतं? आमचा मूलभूत हक्क होता. 2014 साली, 19 साली विधानसभा, लोकसभा या सर्व निवडणुका झाल्या. मोहिते पाटील गट, आम्ही गट एकत्र आलो, सर्व काही इतिहास घडला. ह्याच्या पाठीमाग आम्ही लीड देत होतो का आमच्या समर्थकांना, आमच्या वरिष्ठ नेत्यांना, जानकर साहेबांना, मोहिते पाटलांना. आणि असा काय प्रकार झाला की या ठिकाणी 2024च्या विधानसभेमध्ये आम्ही मायनस गेलो, ही एक आमच्या मनामध्ये शंका होती. आणि त्या शंकेचा निर्णय निरसन करण्यासाठी आम्ही बॅलेट पेपरवर स्वखर्चाने मतदान घेण्यास साहेब निर्णय घेतला. परंतु आमचा त्या ठिकाणी प्रशासनाने तो हाणून पाडला. आम्ही त्यांना त्यांच्या कायद्याचं कोणतंही उल्लंघन न करता आम्ही त्यांना सहकार्य केलं, तरी देखील आमच्यावर गुन्हे दाखल झाले. ठीक आहे, असो, कायदा आहे, प्रशासन आहे. आमची सामान्य जनतेची भूक होती, जी इच्छा होती, आम्ही काय कोणाला काय वेगळं काय मागत नव्हतो. आम्ही आमच्या हक्काचं, आमची जी इच्छा आहे की बाबा बॅलेट पेपरवर मतदान होऊ द्या, तेवढी इच्छा साहेब आम्ही या ठिकाणी मागत होतो. भैयासाहेब, तुम्ही वरिष्ठ तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी जो काय निर्णय घेचाल साहेब तो आम्हाला मान्य असेल. या ठिकाणी न्याय द्या आम्हाला. मला गावकऱ्यांना एवढंच सांगायचंय, मित्रांनो, गावकऱ्यांनो, गेल्या 8-9 महिन्यापूर्वी जे बाळूमामाचा उत्सव आपण ज्या ग्राउंडवर घेतला त्या ग्राउंडवरती आज पवार साहेबांचं हेलिकॉप्टर उतरलं. किती मोठं भाग्य आहे आपलं. बाळूमामा आपल्याला प्रसन्न झालेत आणि या गावाचं त्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या दिल्लीपर्यंत, दिल्लीच्या तख्तापर्यंत नाव कोरलं गेलं. काल 50 आमदारांनी आपल्याला विधानसभेमध्ये पाठिंबा जाहीर केला, समर्थन जाहीर केलं. एवढं मोठं आपलं भाग्य आहे. साहेब, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
या ठिकाणी आणखी तरुण वर्गांचा आक्रोश आपल्या समोर येत आहे.
मी रणजित वळकुंदे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवरतीच झाल्या पाहिजेत. इथून पुढच्या सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजेत. आणि दुसरी एक विकासाबाबतचा मला मुद्दा एक खोडून काढायचा आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील सर्वच पवार साहेब प्रेमी, मोहिते पाटील साहेब प्रेमी लोक इथं उपस्थित आहेत. सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते शंकरराव मोहिते पाटील आणि आमचं दैवत विजयदादांनी खरा सोलापूर जिल्ह्याचा पर्यायी माळशिरस तालुक्याचा मारकडवाडीचा विकास केलेला आहे. इथं दुसरं विकासाचं दुसरं कोणी नाव घ्यायचं नाही तर विकास झालाय म्हणून. धन्यवाद.
आप तो कुठे हनुमान सर कुठे आहेत?
सर झालं ना?
या ठिकाणी बराच आक्रोश होता, परंतु आपल्याला वेळ नाही. थोडक्यात भावना आपण साहेब आमच्या समजून घ्याव्यात याच ठिकाणी एवढीच विनंती करतो.
आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय दादा तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर, राज्यसभेच्या माजी सदस्या वंदना चव्हाणताई, या ठिकाणी उपस्थित असलेले अर्जेअप्पा अनिल सावंत आणि मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीची सर्वच नेते मंडळी, मारकडवाडी गावातील सर्व वडीलधारी मंडळी, युवक बंधू, साहेब, माझ्या मतदारसंघात लाडक्या बहिणी फसल्या नाहीत. नवऱ्याचा सल्ला घेऊन योग्य ठिकाणी मतदान केलं सगळ्यांनी. राज्यात मात्र भावांच्या भूलथापांना बळी पडल्या त्या सर्व माता भगिनी. इलेक्शन झाल्यानंतर उत्तमरावांची मी लगेच अधिवेशनाला गेलो. अधिवेशन सुरू झालं तर दररोज उत्तमरावांचा फोन यायचा, भैया काय तर गणित चुकले. आणि ते दररोज मला संध्याकाळी आकडेवारी सांगायची, ह्या गावात हे झाले, हे झाले, होऊच शकत नाही, माझ्या बुद्धीला पटतच नाही. आणि मग त्यात खोलात अभ्यास करायला सुरुवात केली आणि मारकडवाडी गावाने त्यात पुढाकार घेतला. कारण का आपण जे पवित्र मतदान केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपातून जे अधिकार दिलेला आहे आपल्याला, ते मतदान तुम्ही उत्तमरावांना केलं, परंतु ते दिसून आलं नाही, म्हणून हा आक्रोश तुम्ही करायचा ठरवला आणि आंदोलन उभं केलं. हे आंदोलन नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही किंवा भारतापुरतं सुद्धा मर्यादित राहिलेलं नाही. अगदी विदेशातल्या चॅनलनी सुद्धा या गोष्टींची नोंद घेतलेली आणि जगभर चर्चा आता मारकडवाडीची पोहोचलेली आहे. लोकसभेत सुद्धा मला सगळे खासदार विचारतायत, सुप्रियाताई मला ओळख करून देतात विविध पक्षांच्या खासदारांना आणि सांगताना सांगते ह्यांच्या इथलं आहे मारकडवाडी. मला अभिमान वाटतोय तुमच्या सगळ्यांचा की तुम्ही जे आंदोलन उभं केलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्याला.